नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आपण आज धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाच्या प्रतिकार करण्यासाठी या शेतकऱ्याने खांबावर चढून सुद्धा आंदोलन केलं, लाईटच्या खांबावर चढून आंदोलन केलं, आत्मदहनाचे इशारे दिले, तरी सुद्धा अधिग्रहण केलेल्या जमिनीचा मावेजा अद्यापपर्यंत शेतकऱ्याला मिळाला नाही. या शेतकऱ्याची जमीन दोन हजार एकोणीस मध्ये औद्योगिक महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं ही जमीन अधिग्रहण केलेली आहे, पण या जमिनीचा मावेजा अद्यापपर्यंत मिळाला नाही. याबद्दल धाराशिव जिल्हा कार्यालयाच्या पुढे तीन शेतकरी आजपासून म्हणजे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या शेतकऱ्याची व्यथा म्हणजे अण्णा पाटील यांची अठरा एकर जमीन अधिग्रहण झालेली आहे, मोहन राजेंद्र पाटील यांची सोळा एकर जमीन अधिग्रहण आहे आणि नागनाथ मल्लिकार्जुन थोरात यांची अठरा एकर जमीन अधिग्रहण झालेली आहे. या शेतकऱ्याची व्यथा काय आहे, यांना मावेजा कधीपासून मिळाला नाही, किती मिळालाय, किती अर्धवट राहिलाय, हे आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. आपल्या समोर आहेत तीन शेतकरी या ठिकाणी. बोला साहेब.
मी मोहन राजेंद्र पाटील, वडगाव सिद्धेश्वर येथील शेतकरी आहे.
हा.
मी सात ते आठ महिने गेली शासनाचा पाठपुरावा करत आहे, तरी आणखीन देखील सर्वांना पत्र दिले, सर्वांना मुंबईला जाऊन भेटलो, अधिकाऱ्यांना एम I D सीतल्या भेटलो.
हा.
आज करू उद्या करू, उडवा उडवीची फक्त उत्तरं देतात, लेखी उत्तर कोणीही देत नाही. एम I D C ऑफिसला गेले तरी तुमचं चार दिवसात होईल, आठ दिवसात होईल असंच सांगतात. शेतकऱ्यांनी किती दिवस त्रास सहन करायचा?
तुम्ही किती कोणत्या वर्षामध्ये तुमची जमीन अधिग्रहण झालेली आहे?
एकोण अठरा ते एकोणीस मध्ये अधिग्रहण झालेली आहे जमीन.
किती पैसे मिळाले तर किती जमीन तुमची अधिग्रहण झालेली आहे?
सोळा एकर माझी जमीन अधिग्रहण झाली. मला आज तगायत एक रुपयाही मिळालेला नाही आतापर्यंत.
आतापर्यंत.
एक
बाकीच्या किती शेतकऱ्याचे अधिग्रहण झालेले आहे जमीन? सर्व शेतकरी किती आहेत?
सर्व शेतकरी बावीस ते पंचवीस आहेत, त्यातले कमीत कमी ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळाले.
मग ते कोणत्या शेतकऱ्याला मिळाले?
बाकीच्या शेतकरी
गरीब शेतकऱ्याला मिळाले नाहीत आणि ज्याचं चालतंय त्याचे मिळाले, असं काय आहे का?
गरीब नाही, ज्याचं चालतंय त्यालाच मिळालेले आहेत, गरीब शेतकऱ्यांना मिळालेलेच नाहीत.
काय कारण आहे? इथं दुजाभाव झाला ना, मग ह्याच्यात काय राजकारण रुजलंय का?
दुधा दुजाभाव झाला, दुजाभाव हो रुजलेला आहे राजकारण आहे ह्याच्यात.
काय मत आहे बाबा तुमचं? या पुढे या.
तुमची किती जमीन आहे?
नमस् नमस्कार, मी अमरनाथ नागनाथ थोरात, वडगाव शेती रहिवासी असून माझ्या वडिलाच्या नावावरती जमीन आहे, माझ्या आजोबाच्या नावावरती जमीन आहे.
हा. बर.
मग त्यातील दोन हजार अठरा साली अवॉर्ड झालेला आहे, दोन हजार तेरा साली अधिसूचना झालेली असून दोन हजार अठरा साली अवॉर्ड झालेला आहे आणि दोन हजार अठरा साली अवॉर्ड झालेला असून दोन हजार एकवीस साली आमच्या नावावरची जमीन कमी होऊन एम I डीच्या नावावर झालेली आहे.
बर. बर.
तेव्हापासून आम्हाला आम्हाला एक रुपये अं, नुकसान भरपाई भेटलेली नाही किंवा आमचा मुआवजा भेटलेला नाही.
बर.
त्यामुळे आम्ही आता हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आम्ही मरणाचा इशारा दिला होता, कोणता फाशी घेऊन आम्ही तुमच्या बोर्डाला फाशी घेऊ, आत्मदहनाचा उपाय इशारा दिलेला होता, ते पण सरकारला जाग आलेला नाही.
आत्मदहनाचा बोर्डाला. बर.
मग शेवटी आता आम्ही दोन हजार पंचवीस साली आता आमरण उपोषणाला इशारा दिलेला आहे.
तुम्ही कोणता हे लाईटच्या खांबावर चढून काय आंदोलन केलं?
आता इथून
लाईटचं नव्हतं, ते एम I D सीनं संपादित केलेल्या जमिनीच्या जमिनीत बोर्ड लावलाय औद्योगिक विकास महामंडळाचा.
बोर्ड होता,
बर, म्हणजे तुम्ही अधिग्रहण केलेल्या जमिनीमध्ये
हा जमीन
हा, त्यांनी बोर्ड लावलाय.
बोर्ड लावला. हा
पण औद्योगिक विकास महामंडळ ही नुसतं विकास महामंडळ नुसतं नावाला विकास आहे.
हा हा
ह्या शेतकऱ्याला बकास केला ह्या लोकांनी.
बर.
आज शेतकरी अठरा एकर जमिनीचा मालक असून सुद्धा
ते सुद्धा लागला,
हा
त्याला एक रुपया अनुदान विमा काही भेटत नाही.
एक रुपया इथून भेटत
बर.
आज तुमच्या नावावर जमीन नाही, तुम्हाला विमा अनुदान कोण देणार आहे?
आणि दोन हजार एकोणीस पासून मिळालं नाही,
एकोणीस पासून
हा पासून भेटलेला नाही.
म्हणजे एकतर पीक घेण्यापासून वंचित राहिला
हा
प्लस शासकीय अनुदान कुठलंही आम्हाला काही भेटत नाही, हा, काहीच भेटत नाही.
प्लस शासकीय आंदोलन तुम्हाला मिळालं नाही.
विकास नेमकं कुणाचा झाला?
हा.
जे या लोकांनी पुढे पुढे होऊन ज्यांनी त्यांचं त्यांचं लाटलं त्याच लोकांचा, मोजक्याच लोकांचा विकास झाला आणि त्याच लोकांनी कितल्या लोकांनी सहकार्य केलं, अधिकारी लोकांनी, आणि त्याच लोकांनी मोजक्याच लोकांनी बिल काढलं आणि गरीब लोकांनी बरोबर त्यांनी मागं ठेवलं.
एक एकर जमिनीला किती मावेजा देण्याचं सरकारनं ठरवलं?
दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पंधरा लाख ठरवले होते, आज दोन हजार पंचवीस चालू आहे.
हा बर.
त्या हिशोबाने त्यांनी आज बिल दिलं पाहिजे आम्हाला.
म्हणजे व्याजासहित दिलं पाहिजे.
हा, शंभर टक्के सर.
बर.
व्याज आणि व्याज ऐका की, व्याज आतापर्यंत पाच वर्षाचं पीक, पीक विमा ही सगळे व्याजासहित देऊन आणि आताच्या चालू भावानुसार यांनी आम्हाला बिल द्यावं.
साधारणपणे किती अपेक्षा होईल तुमची? हा बिल दिलं पाहिजे.
हा,
काय मत आहे साहेब?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं,
एवढीच मागणी आहे सर आमची.
तेवढ तेवढीच तेवढीच मागणी आमची, पण पूर्ण पूर्ण नुकसान भरपाई आतापर्यंत एकोणीस पासून झालेली नुकसान भरपाई, आताचा जो भाव आहे शासनाच्या नियमाप्रमाणे त्या त्याच्याप्रमाणे आम्हाला बिल मिळावं, मावेजा मिळावं.
तुमचं काय मत आहे? हा. मग आतापर्यंत कोण आले तुमच्याकडे?
ही
कुणीच नाही.
आतापर्यंत कुणी आलं नाही सर.
हा.
आम्ही एवढं दावा जरी घेऊन गेलो, रशी फाशी घेण्याचा प्रयत्न केला तरी कुणी आलं नाही आमच्याकडे. तरी आमची एकच मागणी आहे, या शासनानं ही नुसता तीन लोकांवर अन्याय नाही किंवा दोन लोकांवर अन्याय नाही, ही बावीस लोकांवर अन्याय आहे.
हा.
हा, सत्तावन्न हेक्टर जमीन आहे टोटल.
बावीस शेतकरी आहेत. मग बावीस शेतकरी इथं कसे काय बसले नाहीत?
तेवढ्या लोकांना परवानगी भेटत नाही ना सर.
म्हणजे सरकार तुम्हाला उपोषण करण्यासाठी बावीस लोकांना एकदम परमिशन देत नाही.
हा, भेटत नाही, भेटत नाही.
म्हणजे आज तुम्ही बसला, बाकीचे पुन्हा बसणार आहेत, शंभर टक्के बसतील.
बसतील की, हा बसते, येऊन जाते आमच्यापाशी.
बर, आज तुम्ही उपोषणाला बसणार आहात म्हणून जिल्हा अधिकारी साहेबांना पत्र दिलंय का?
दिलं दिलं दिलं, हा दिलं दिलं सर, पत्र दिले
पोलीस स्टेशनला पत्र दिलंय? इथं पोलीसवाले कोणी दिसत नाहीत.
नाही आले.
आम्ही त्यांना.
पत्र दिलंय.
हा,
हो दिले.
बर, अजून तुमची आता काय मागणी आहे मला सांगा बरं.
आलेलं नाहीत आणखी कोणी आलेलं. आमची मागणी एवढीच आहे की आमचं जे झालेलं नुकसान आहे शेतकऱ्याचं आतापर्यंत जे काही तुम्ही नावावर करून क्षेत्र घेतलं त्यावेळेस पासून अठरा एकोणीस पासून तुम्ही सातबारावर नावं उडवलेत आमच्या, त्या हा नाव नाव उडवलेत,
नावं बी उडवलेत. हा, म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या नावावर जमीन झाली म्हणजे नावं उडालेत, पण तुम्हाला मावेजा दिला नाही.
जमीन झाली आमच्या उडाले, मावेजा दिला नाही, ॲक्वायर
म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं तुम्हाला चक फसवलं आतापर्यंत, पण मावेजा दिला नाही म्हणजे फसवलं.
फसवलं.
विकास त्यांचा केला आमचा नाही
माझ्या शेतात पोल रवलेत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने, माझ्या शेतात पोल रवलेत, त्याचे फोटो पण आहेत माझ्याकडे, ते फोटो पण देत होतो.
तुम्ही तिघं पण वडगाव मध्ये आहेत.
हो, वडगावमध्ये
सर. जी जमीन तुम्ही दरीचं कारण देऊन वगळली, दरी लगत करण म्हणून ह्याचं वगळली आणि दरीचं कारण आमची वगळली, दरी दरी क्षेत्र म्हणून.
हा, कशाचं कारण? हा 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 हा
मग दरी क्षेत्र तुम्हाला घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये तुम्ही प्लॉट कशाला पाडले?
प्लॉट
अवॉर्ड कशा अवॉर्ड
हा, मार्कआउट केलं त्यांनी,
औद्योगिक क्षेत्रात प्लॉट विक्री करायचे का
अवॉर्ड
मार्कआउट केलं, मार्कआउट.
मार्कआउट केलं. तुम्हाला आमची आमचं क्षेत्र घ्यायचं नाही, तुम्हाला दरीचं रान घ्यायचं नाही, तरी मग तुम्ही कशाला मार्कआउट केलं?
अवॉर्ड झालेला आहे, अवॉर्ड झालेला आहे म्हणून सांगा की अवॉर्ड झालेला आहे, दोन हजार अठरा साली अवॉर्ड झालेला आहे.
आवड झाला, आवड वर सगळं झालेलं आहे.
तुम्हाला आता कलेक्टर साहेबाला काय म्हणायचे, काय मागणी?
कलेक्टर साहेबांनी फक्त आमचा न्याय करावा आणि आजच्या चालू भावाला न्याय करावा, एवढीच मागणी आहे, दुसरं काय नाही.
बर,
नुकसान भरपाई चालू भावाप्रमाणे आम्हाला पेमेंट देण्यात यावं.
मागची नुक मागची नुकसान भरपाई आणि
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय सांगाल की बाबा हे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची शेतकऱ्याची चक लूट व्हायली, याच्याकडे जिल्हाधिकारी साहेबांचं दुर्लक्ष झालंय,
महाराष्ट्र मा हो, लोट लोट आहे.
दुर्लक्ष आहे.
मी
म्हणून तुम्ही मुख्यमंत्र्याला काय सांगा डायरेक्ट?
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आठ तारखेला भेटून स्वतः पत्र दिले.
हा,
ते म्हणले मी योग्य कारवाई करतो लवकरात लवकर.
बर,
आजपर्यंत त्यांनी आठ तारखेपासून आज सत्तावीस तारीख आहे, काय कारवाई केली?
मग आठ तारखेपासून आतापर्यंत बघितलं नसेल, चॅनल बघतील, सांगा चॅनलवर काय म्हणणं तुम्ही कलेक्टर मुख्यमंत्री साहेबाला काय म्हणणार?
हा, आमचं आमचं जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच विनंती राहील की जो योग्य शासकीय नियमाप्रमाणे आज रोजी जो शेतीला भाव आहे इथल्या त्याप्रमाणे आम्हाला मावायचा द्यावा आणि नुकसान भरपाई आमची जे काय झालेली आहे ते आम्हाला मिळाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. नसेल नसेल तुम्हाला क्षेत्र घ्यायचं आमचं घेऊ नका, पण आमचं नुकसान भरपाईने आमचं क्षेत्र आमच्या नावावर परत करा.
परत करून टाक.
हा, परत करून टाका. मी तेच दिलेलं आहे पत्रात त्यांना.
तर हे आहेत वडगावचे शेतकरी. शेतकऱ्याची जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ या मंडळाने अधिग्रहण करून घेतलेले आहे. एकोणीस दोन हजार एकोणीसला ही जमीन ताब्यात घेतलेली आहे. खऱ्या नियमानं ह्या जमिनीवरचे नावं या शेतकऱ्याचे कमी झाले आणि औद्योगिक विकास मंडळाचे नाव म्हणजे त्यांच्या ताब्यात जमीन गेली. पण दोन हजार एकोणीस पासून ते आज तागायत कसलाही जमिनीचा मावेजा मिळाला नाही. शेतकऱ्याचं म्हणणं आहे दोन हजार एकोणीस पासून मिळणारे पीक आमचं नुकसान झालं. आतापर्यंत आमच्या जमिनीची कस जी झाली करायची होती ती कस कसता बी आली नाही. आमचा फायद्याचं नुकसान झालं. महाराष्ट्र औद्योगिक औद्योगिक विकास महामंडळाचा फायदा झाला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर आजच्या भावाप्रमाणे दोन हजार एकोणीस पासून जे नियमाप्रमाणे आम्हाला रक्कम द्यायची ती वाढलेली रक्कम, व्याजाची रक्कम, पिकाचं झालेलं नुकसान, पीक विमा या सर्व गोष्टी आम्हाला व्याजासहित महाराष्ट्र सरकारनं परत कराव्या अशी विनंती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेली आहे. कारण जिल्हाधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली आम्हाला कसलाही न्याय मिळत नाही, तर तुम्ही मुख्यमंत्री म्हणून शेतकऱ्याचे कैवारी म्हणून आम्हाला न्याय द्यावा अशी शेतकऱ्याची विनंती आहे. यासाठी आत्मदहनाचा इशारा झाला, यासाठी आमरण उपोषण इशारा झाला, एवढं करूनही न्याय मिळाला नाही. म्हणून आज सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या कार्यालयाच्या पुढं आम्ही उपोषण चालू केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र या तारखेला आम्हाला पेमेंट मिळेल अशी हमी मिळणार नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहणार अशी भूमिका शेतकऱ्याने घेतलेली आहे. तर पाहूया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या शेतकऱ्याकडे कधी लक्ष देतील ती आपण येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.